ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिर्डीमध्ये तेरावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. आज आणि उद्या असे दोन दिवस हे साहित्य संमेलन सुरू राहणार आहे. संमेलनासाठी राज्यभरामधून हजारो वारकरी शिर्डीमध्ये दाखल झालेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री संजय शिरसाट यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून संमेलनाला सुरुवात झाली. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे या ठिकाणी उपस्थित होते. महिलांसह पुरुष वारकरी देखील इथे मोठ्या प्रमाणात हजर होते. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. अजित पवार आणि जयंत पाटील या दोघांनी अनेक वर्षांमध्ये एका पक्षामध्ये काम केलं आहे. आजची बैठक त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आहे. जयंत पाटील त्यांच्या पक्षात अस्वस्थ आहेत. कोटकरला अटक झाली पाहिजे. जो महाराजांवरती टीका करेल त्याला आम्ही सोडणार नाही. नागपूरची दंगल पूर्वनियोजित दंगल होती. कोणताही मुसलमान औरंगजेबची कबर ठेवा असं म्हणत नाही. महाविकास आघाडीला तो पुळका आला आहे, असं यावेळी संजय शिरसाट यांनी म्हटलंय. पहिली होल्डिंग मातोश्रीच्या समोर बांद्र्याच्या तिथे लावतात, ती काढण्यासाठी आदित्य ठाकरेंनी पुढाकार घ्यावा, त्याला आमचा पाठिंबा राहील. महाराष्ट्रामधील शहरामध्ये जे काय होल्डिंग लागतात त्यामुळे शहर विद्रूप होतंय आणि त्यामुळे ते कोणाचेही कोणत्याही पार्टीचे असो ते अनधिकृत होल्डिंग काढले गेले पाहिजे, असे शिर्डीमधील संमेलनाच्या वेळी शिरसाट यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय.
सर्व खड्ड्यात गेले असा आरोप सगळेच पक्षाचे नेते करतायत, खास करून अमित साटम.
सर्व पक्षाच्या नेत्यांनी कोणी आरोप करण्याचं कुणाचं धाडस नाहीये. काही लोक जे बोलतायत त्यांनी जाऊन मुंबई एकदा पाहावी. अडीच वर्षापूर्वी असलेली मुंबई आणि आजच्या मुंबईमधला फरक. एकनाथ शिंदे साहेब हे असे मुख्यमंत्री आहेत ज्यांनी हातात पाईप घेऊन रस्ते स्वच्छ सुद्धा केले आणि त्यासाठी वेगळा निधी. अरे डिपॉझिट कशाला ठेवताय? लोक खड्ड्यात पडतायत आणि तुम्ही डिपॉझिट सांभाळताय. पैशासाठी मुंबईचा विकास खुंटता कामा नये. म्हणून शिंदे साहेबांनी जे काही केलंय त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत. कोस्टल रोड असेल, इतर रोड असतील, सर्वीकडे कामं चालू आहेत आणि या वर्षभरामध्ये त्याचा प्रत्यय सुद्धा सर्वांना येईल.
अजित पवार आणि जयंत पाटलांची पुण्यामध्ये जवळपास अर्धा तास भेट झाली आणि कुठेतरी जवळ एक वाढताना दिसतंय का दोन्ही पवार पवारांमध्ये की जयंत पाटलांबरोबर?
अजित पवार किंवा जयंत पाटील हे एका पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलेले लोक आहेत. काय करायचं, काय ठरवायचं, एकमेकाचे सर्व गोष्टी एकमेकाला माहीत असल्यामुळं आजची बैठक ही त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आहे. किती जरी आपण नाकारलं तरी त्याच्यामध्ये राजकीय चर्चा या झालेल्या आहेत. जयंत पाटील पक्षामध्ये अस्वस्थ आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. कदाचित त्या संदर्भामध्ये काही बोलणं झालं असेल आणि या अधिवेशनाच्या काळामध्ये एखादी काही अशी धक्का देणारी घटना सुद्धा आपल्या समोरच येईल.
त्यावर संजय राऊत असं म्हणतायत की दोन्ही पवारांमध्ये उत्तम चाललेलं आहे, मात्र गद्दारी करणारे शिंदेच्या आसपास आम्ही कधी जाणार सुद्धा नाही.
तर संजय राऊतचे याला बोलायला महत्व कधी देऊ नका. त्याने जे जे बोललं त्याच्या स-, नेमकं उलट झालेलं आहे. बाळासाहेबांनी सांगितलं, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका. हे गद्दार लोक त्यांच्या मांडीवर जाऊन बसले, हे गद्दार लोक आपलं हिंदुत्व डुबवत बसले, म्हणून यांचं आम्ही महत्व देत नाही. आणि म्हणून आता यांनी जे बोललं याचा अर्थ समजून घ्या की काही ना काही उलट घडणार आहे.
प्रशांत कोरटकर
इंद्रजित सावंतांना धमकावणारा प्रशांत कोरटकर, प्रशांत कोरटकरला अजूनही अटक होत नाहीये. कुठेतरी दुबईचे फोटो पब्लिश केले जात आहेत आणि पोलीस त्यांना साथ देते
त्यांचे दुबईचे काही फोटो समोर आले.
कोलटकरला कोणत्याही पद्धतीत अटक ही झालीच पाहिजे.
असा आरोप होतोय.
कोलटकर हा काही महाराजापेक्षा मोठा नाही. जो महाराजावर टीका करेल त्याला आम्ही सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे. मग तो कोलटकर असो की कोणी असो.
नागपूरची दंगल ही मुख्यमंत्र्यांना खाली दाखवण्यासाठी घडवली गेली असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता. नेमका कोणाकडे रोख होता त्यांचा?
साहेब आले.
नागपूरची दंगल ही सुनियोजित दंगल होती, याचे पुरावे आता सापडत आहेत. या दंगली घडवण्यामागचं कारण एक होतं की त्यांना या महाराष्ट्रामध्ये शांतता नको. कुणालाही औरंगजेबाबद्दल प्रेम आहे, कोणताही मुसलमान आजच्या तारखेपर्यंत औरंगजेबची कबर ठेवा असं म्हणत नाही. यांना पुळका आलेला आहे, महाविकास आघाडीला तो पुळका आलेला आहे आणि त्यांना जर त्यांचा पुळका आला असेल तर ती कबर उचलावी आणि त्यांच्या घरी ठेवावी.
दफन होऊन इतकी वर्ष झाली, मग आता उकरायचं कशाला? सगळ्यांनी कायद्याने वागा असं अजित पवार म्हणाले. कसं पाहता?
आम्हाला त्यांच्या निशाण्या नको तो, तुम्ही समजून घ्या. ज्या क्रूर राजाने या ठिकाणी औरंगजेबाने संभाजी महाराज हळहळ करून मारलं, पुन्हा महिलांची इज्जत लुटली, अनेक मंदिरं पाडली, त्याची निशाणी कशाला पाहिजे? काय तुम्हाला प्रेम आहे त्याच्याबद्दल? लादेनला अमेरिकेने मारलं, कुठं टाकलं त्याला? समुद्रामध्ये टाकून दिलं ना. कोणी त्याच्या कबरीबद्दल बोलतोय? अरे हा आपला दंगलीचा आरोपी, त्याला कुठं आता त्याला मेल्यानंतर इथलच्या मुसलमानांनी त्याची कबर सुद्धा आमच्याकडे नको असे म्हणणारे आपल्याकडचे मुसलमान आहेत. परंतु त्यांना काही वाटत नाही, पण यांना किडा आहे, या काही लोकांना किडा आहे की इथं औरंगजेबाची कबर असली पाहिजे. काही लोक तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणतात शिवाजी महाराजांचा इतिहास औरंगजेबामुळे आहे. मग लाव औरंगजेबाचा पुतळा, लाव घरात शिवाजी महाराजांसमोर लावा, रामाच्या मंदिरासमोर रावणाचा पुतळा लावा. असं चालतं का कधी? तो जे क्रूर होते त्यांना संपवण्याचं काम या राजाने केलंय, म्हणून त्यांची आठवण आपल्या इथं नको.
कबर कबर काढावी किंवा न काढावी हा अधिकार खरं तर सरकारकडे आहे. राज्य सरकार केंद्राकडे तसा काही प्रस्ताव देणार का की ही कबर काढली जावी म्हणून?
निश्चितच आम्ही सरकार म्हणून सुद्धा यामध्ये आग्रही आहोत. सरकारला, सी एम मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं की ही कबर आमच्या इथं नको आहे आणि कबर तातडीने काढली जावी, जेणेकरून जाती सलोखा जो काही दुरावा वाढत चाललाय तो वाढणार नाही. कबर काढली पुन्हा एकदा आनंदाने या ठिकाणचं वातावरण शांत होईल आणि कोणीही याला काढायला विरोध करत नाही, हे त्यांना प्रामुख्याने आम्ही सांगितलं.
राजकीय पक्षांतर्फे अनधिकृत होल्डिंग लावून शहर विद्रूप केलं जातं, सत्ताधाऱ्यांनी यात पुढाकार घ्यावा असं आदित्य ठाकरे म्हणतायत.
बिलकुल घ्यावा.
पहिली होल्डिंग जी आहे ना मातोश्री समोरची, बांद्राच्या समोर लागते ना ते ब्रिजला, ती काढण्यासाठी आदित्यने पुढाकार घ्यावा, आमचा त्याला पाठिंबा असेल. आणि महाराष्ट्रातीलच आम्ही हे सिरियसली सांगतोय, महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये ज्या होल्डिंग लागतात त्या होल्डिंगमुळं शहर विद्रूप होत आहे, हे आम्ही मान्य करतोय. म्हणून हायकोर्टाने वारंवार आदेश दिलेले आहेत. तेथील अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना आहे की असे कुणाच्याही कोणत्याही पार्टीचे असले तर ते होल्डिंग काढले गेले पाहिजे.
Thank you.
Aurangzeb sir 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 sir.
Santosh Salunke, C चोवीस तास, शिर्डी.